कामगारांसाठी आनंदाची बातमी आहे. EPFOचा ऐतिहासिक निर्णय, तर 5 लाखांची आर्थिक मदत कामगारांना मिळणार आहे. PFमध्ये गुंतवणूक करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने मीन्स EPFOने आपल्या सदस्यांना दिलासा देत PF खात्यातून ॲडव्हान्स रक्कम काढण्याची मर्यादा थेट 5 लाख रुपयापर्यंत वाढवली आहे. आधी ही मर्यादा केवळ 1 लाख रुपये होती. त्यामुळे आर्थिक अडचणींच्या वेळी अनेक जण अडकल्याची तक्रार करत होते. पण आता अचानक उद्भवलेल्या गरजा जसे की अपघात, आजार, लग्न किंवा शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत तातडीने मिळणार आहे. आता कोरोना काळात सुरू करण्यात आलेली ऑटो क्लेम सेटलमेंट प्रणाली आता अधिक मजबूत करण्यात आली आहे. या अंतर्गत पूर्वी 1 लाखांपर्यंतची रक्कम काहीच दिवसात स्वयंचलितपणे खात्यात जमा केली जात असे. पण कामगारांच्या गरजांवर लक्ष ठेवून आता ही मर्यादा वाढवण्यात आली आहे, अशी माहिती केंद्रीय श्रम व रोजगार मंत्री यांनी दिली आहे. त्यामुळे आता केवळ 3 ते 4 दिवसात तब्बल 5 लाख रुपये कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतात, तेही कोणत्याही जास्त कागदपत्रांशिवाय आणि त्रासाविना. या निर्णयाचं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे. अनेकांनी हे केवळ एक आर्थिक निर्णय नाही, तर मेहनती माणसांच्या गरजेची खरी जाणीव अशा भावना व्यक्त केल्या. इतकेच नाही, तर अनेकांनी EPFOच्या या पावलामुळे स्वतःचा आत्मसन्मान टिकवून ठेवल्याची भावना व्यक्त केली आहे. EPFOने एप्रिल 2025 मध्ये नोंदवलेली आकडेवारी ही लक्ष वेधून घेणारी आहे. एप्रिल महिन्यात 19.14 लाख नवीन सदस्य EPFOशी जोडले गेले आहेत. आता यातील मोठा हिस्सा 18 ते 25 वयोगटातील तरुणांचा आहे. याच काळात मार्चच्या तुलनेत सदस्य नोंदीत 31% भर पडली असून मागील वर्षाच्या एप्रिलच्या तुलनेतही वाढ दिसून आली आहे. यावरून स्पष्ट होते की कामगारांमध्ये सामाजिक सुरक्षा योजनांबाबत जागरूकता वाढत आहे. या सर्वात महाराष्ट्र पुन्हा एकदा पुढे आहे. एप्रिल महिन्यात राज्यातून सर्वाधिक सदस्यांनी पुन्हा EPFO मध्ये सहभाग नोंदवला आहे. आता 15.77 लाखाहून अधिक सदस्यांनी आपल्या PF खात्याशी नव्याने संबंध जोडला असून यामध्ये कामगारांचा मोठा वाटा आहे. यामुळे महाराष्ट्राचे औद्योगिक नेतृत्व आणि कामगारांची निष्ठा एकदा पुन्हा अधोरेखित झाली आहे. हा निर्णय केवळ आकड्यांपुरता मर्यादित नाही, तर तो हजारो घरांमध्ये आशेचा किरण ठरत आहे. मेहनती हातांना आता आर्थिक आधारही मजबूत मिळणार आहे आणि हेच खरे बदलाचे लक्षण आहे. Thank you.